बरोबर?
हम्म.
पहिली दुसरी तर म्हणजे साधारणतः पाच किलोमीटरच्या हद्दीमध्ये ते घडलेले आहे ते.
सगळं हा इथंच झालं जवळपास पाच किलोमीटर नाही आता इथून सरळ जर गेलं तर एकच किलोमीटर अंतर आहे.
बरोबर? एक किलोमीटरचं अंतर. म्हणजे तो त्या बरोबर.
मग असं सरळ गेलं तर मधून.
तेवढ्या अंतरामध्ये ते घडलेलं आहे. आता याच्यामध्ये एकच आहे. आम्ही जे काही आता वन खात्याच्या सहकार्याने काम करणार आहोत त्या कामामध्ये तुम्ही फक्त एकच करा आता. आम्हाला फक्त लोकेशन दाखवून ठेवा. आणि शक्यतो गावातली गर्दी जास्त जमणार नाही आपल्याबरोबर.
नाही नाही तुमच्यासोबत कोणी नाही एवढे काही माणसं नाही.
दक्षता घ्या. हां.
आपले ठराविक एक दोन माणसं.
आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का? या सगळ्या गोष्टी करत असताना शक्यतो त्याचा गौगौवा करू नये. त्यानंतर सारखं तिथं इथं वाघ आला तिथं वाघ आला हे जे काही लोक सांगतात. आणि प्रत्यक्षात आपल्याला त्याला ट्रॅप करायला पकडायला सगळा विचार करून करावं लागणार आहे. असं नाही की गेलं आणि पकडलं आलं हातामध्ये आता असं नाही आहे
ते हरे हुरे असं काम नाही
नाही नाही बरोबर आहे हा.
ते. तर या गोष्टीसाठी तुमच्या <clears throat> सगळ्या लोकांना सांगून ठेवा की ही टीम ज्यावेळेला इथं फिरेल त्यावेळेला कुठली गडबड नको गोंधळ नको आणि शांतता राखावी लोकांनी फक्त. बाकी ह्याच्या मागचा उद्देश काहीच नाही. आपण साधारणतः तीन दिवसामध्ये हे सगळं ऑपरेशन सक्सेस करण्याचा प्रयत्न करतो ते ओके? झाली.
गेली बाबा
त्या मु- मुलीच्या नंतर जी लेडीज गेली ती तुमची आई होती तुमची.
आई आई माझी आई हा हा समोरच राहिले हा समोर
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही तिथं समोर राहिलाय. हां हां. मग तिला ते घरापासून उचलून या ऊसापर्यंत आणलं होतं.
हा इथपर्यंत आम्ही हे काय इथं या कोपऱ्यात सोडलेली घरापासून हा
इथपर्यंत आणलं होतं ओढत. बरं बरं बरं. ही घटना साधारणतः किती वाजता घडली होती?
ती सकाळी सहा वाजता घडली
म्हणजे सहाला आई बाहेर आली होती का काय कशासाठी?
आई बाहेरच आली होती म्हणजे अशी मी गायबाच होतो आणि पाठीमागून ती लघवीला म्हणा या कारणाने ती आली. आल्यावर अं, मी अं, म्हणलं आता आई परत घरात गेली काय म्हणून बघायला गेलो तर तोपर्यंत ते रक्त आणि ते आईला न्यायला वाढून आम्ही पळतो.
अच्छा म्हणजे तुम्हाला ओढल्यानंतर कळलं त्याच्या आधी नव्हतं कळलं म्हणजे.
नाही नाही आता पाठीमागं वळून काय पाहणार आहे माणूस लगेच म्हणलं अं, रोजच्या प्रमाणे मी आपल्या गाया बांधित होतो मग आता आई अं, आलेली म्हणलं आता का असं लगेच गेलं तिथं जवळच आणि ते काही काही लई हे नव्हतं मैदानात पार टॉयलेट जवळ हा टॉयलेट तिथे आहे.
हम्म. बरं. बरं आता एवढ्या दिवसानंतर परत तुम्हाला इथं कुठं असं जाणवलं का की तसा बिबट्या दिसतोय किंवा काय किंवा फिरलाय कधी?
हा
नंतर त्याच्यानंतर त्या घटनेनंतर परत तुम्हाला इथं बिबट्या दिसला का कधी?
हा दोन बिबटे नेले तिथून
नाही नाही ते पकडले.
हा पकडले हा नाही नाही दिसले ना
पकडल्यानंतर परत इथं काय जाणवलं का?
पण आलोच नाही राहणार इकडे
हा नाही इकडं नाही आलेलं पण तिकडं दिसले
या घटनेचे या घटनेच्या नंतर माझ्या घराजवळून दोन वेळा गेलेला आहे.
हा हा
ठीक ठीक तिकडे पलीकडे. इथे काय परत झालेलं नाही म्हणजे घटना. पण
हे अंतर
हा जात
इथं ती जी आईची घटना झाली ती त्याच्यानंतर बिबट्या परत दिसला दोन पकडले गेले आपल्याकडे.
फक्त हे अंतर जेवढं तेवढंच अंतर इकडे खाली आहे.
पकडले आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी स- रोजच यायचे ना आमच्या घराजवळ
परत
हां हां.
हा आमच्या घराच्या थोडं आसपास दररोज यायचे
त्याच्यानंतर पण तुम्ही अं, तुमच्या आईला ओढून नेता तुम्ही पाहिलं का बिबट्याला ओढून नेतोय असं नाही पाहिलं ना?
नाही नाही
काय ह्याला नाही पण हा
नाही मला म्हणायचं यातून असं आहे की समजा तो जो बिबट्या आहे जे जेरबंद झाले ते वेगळे असतील
हा हा.
हा ते
आणि हा पुन्हा त्या ठिकाणी अं, भक्ष्य मिळतंय का म्हणून येतोय का म्हणजे त्याचा आपल्याला थोडासा अभ्यास करता येईल की
हा.
हा हा मग ते हा.
तो या ठिकाणी येतोय.
बारा बारा दिवसांनी गार्डन ते सगळं.
हा.
हां
आता ती पोरगी बारा दिवस
ठीक आहे बाबा आता कसं आहे माहिती का ही आमची टीम आहे धनंजय कोकणे आहे हे विनोद सोनवले आहेत हे साळुंके आहेत, विकास साळुंके नवनाथ आहेत तर आम्ही आता त्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन खात्याच्या म वतीने आलेलो आहोत फक्त ग्रामस्थांनी आम्हाला इथं योग्य ते सहकार्य करावं आपल्याला
हा. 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 हा हा. हा.
सहकार्य होणार ना तुम्हाला सर
इथं फक्त एक असेल की खूप घाई करून लगेच तो काही मांजर नाही की पकडला आणि घेऊन गेले
हा नाही ते व्यवस्थित
नाही नाही.
तर आम्ही आमच्या परीने निश्चित प्रयत्न करणार आहोत वन खातं तुम्हाला निश्चित तिथं योग्य ती मदत देत आहे फक्त आम्हाला तुमचं योग्य ते सहकार्य असावं
हा. हा. आमचं सहकार्य राहणार तुम्हाला पण आमचं कसं आहे का आमची तळमळ होती आमची आई स्वतःची गेले मग.
सहकार्य राहणार सहकार्य
अगदी बरोबर अगदी बरोबर.
हा आम्हाला काय फक्त तुम्ही आम्हाला याच्यातून मुक्त करा ना.
आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. हा आम्ही तुमच्या दुःखात आहे बघा बाबा कसं आहे
हा असं आहे आमचं. हा.
ते काय
आम्ही एक त्रयस्थ म्हणून आलेलो आहोत मी शिरूरचा शिक्रापूरचा परंतु हे जे आमची मंडळी जुन्नरची ही फक्त आम्हाला एक तळमळ आहे तुमच्या सगळ्याची म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत आम्ही निश्चित आमच्या परीने जेवढं करता येईल तेवढं निश्चित मदत करू आपल्याला
हा. हा. हा बरोबर. हा नाही तेच
हा जमणार
ठीक आहे
आहे हा हा.
आम्ही साथ देऊ तुम्हाला.
हो स- सगळ्या ग्रामस्थांनी साथ दिली ना याचं आपण उत्तर काढणारच ते उत्तर काढल्याशिवाय आपण इथून जायचंच नाही.
आहे का सगळे साथ देणार आहे बाया सगळं आम्ही साथ देणार माणसं.
नाही नाही आम्ही साथ देणार तुम्हाला आम्ही काही हे नाही.
कारण काय हे
मग आता तुम्हाला साथ नसती द्यायची तर मी पळत कसं काय आलो असतो इकडं?
अगदी बरोबर अगदी बरोबर. नाही नाही तुमचं आहे बघा
हा.
हा.
तुमच्या भावना माझ्या लक्षात येतात परंतु आता कसं असतं माहिती आहे का जी गोष्ट घडून गेली ती परत आपल्याला आणता येत नाही परंतु भविष्यात घडू नये म्हणून आपल्याला जे काय करायचं ते आपण
हा. हा.
ते आहे ना.
अहो मग
निश्चित करू याच्यात
हा बरोबर.
एवढ्या मी म्हणतो महिना झाला एवढ्यात या दोन तीन घटना बरं ते कुठं लांब झाले का इथं?
एवढं दिसलं तेवढं. बाकी
हे काय करते
जवळजवळच आहेत घटना आलं लक्षात
हा मग मग?
इथून गेलं का इकडे खाल्लं का पुन्हा इकडे येते असं.
हा, आलं लक्षात म्हणजे तोच बिबट्या फिरतोय तो तुमचं म्हणणं आहे अगदी
एक दोन किलोमीटरचं अंतर आहे फक्त नाही का?
दुसरा बिबट्या
बरोबर आहे
आणि
येत नाही.
मग आम्हाला तेच हवं आहे की
त्याच्यात दोन
हा.
एकाच बिबट्यापासून या घटना घडल्यात की नाही आम्हाला त्याचा अभ्यास
हा एखाद
हा एक शेळी खाल्ली त्याने इथं.
करायचा आहे ठीक आहे
तो नाही खात शेळी फक्त.
हा? नाही नाही तो दुसऱ्या कोणी खाल्ली असेल ते माहीत नाही पण शेळी ना हे काय इथं
तो एकट्या खात नाही. तो फक्त मांसाहार म्हणजे मांसच खात.
हा मग तो तुमच्या म्हणण्यानुसार तो मॅनेटर तोच एकच मा
व- वरती खाल्ली.
त्याला थोडक्यात रक्त लागले ते.
बिबट्या फिरतोय ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही.
हा हा हा.
तो पोर खाली आणि लगेच इकडं आला. मग.